प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 5 जुलैच्या भागामध्ये सागर मुक्ताला म्हणत असतो, नाही नाही तुम्हाला काल छानच झोप लागली असेल. मुक्ता म्हणते हो हो, म्हणजे बऱ्याच दिवसाने असं डबल बेडवरती कम्फर्टेबल झोपल्यावरती पडल्या पडल्या मला झोप लागली, पण सॉरी सॉरी, म्हणजे मी तुम्हाला लाथा वगैरे मारल्या का? सागर म्हणतो नाही नाही लाथा वगैरे अजिबात मारल्या नाहीत, फक्त तुम्ही ना म्हणजे मी म्हणतोय म्हणून त्या बेडवरती झोपायला येण्याची काही एक गरज नाहीये. तुम्ही एक काम करा, तो सोफा मी दुरुस्त करून घेतो, तुम्ही सोफ्यावरती झोपा. मुक्ता म्हणते ओ के वाव, असं म्हटल्यावरती सागर म्हणतो वाव, म्हणजे ह्यांना काही फरकच पडत नाहीये, आजच्या आज हा सोफा दुरुस्त करतो. मुक्ता म्हणते उपमा खा. सागर म्हणतो मला नकोय उपमा. असं म्हणत रागारागात मग मात्र सागर आपल्या रूममध्ये निघून जातो. मुक्ताला कळतच नाही की सागरला रागवायला काय झालंय. तितक्यात तिथे स्वाती येते. स्वातीला मुक्ता म्हणते, स्वातीताई तुम्हाला उपमा देऊ का? स्वाती म्हणते हो हो मला खूप भूक लागली, पण तुझं काय ग असं झालंय, तोंड का पडलं, दादूस काही बोलला का? यावरती मुक्ता म्हणते काय माहिती, काही बोलायच्या आधी वस्कन अंगावरती आली. यावरती सागर आता काय झालंय असं स्वाती विचारते आणि म्हणते काही रागवले का तुझ्यावरती? मुक्ता म्हणते नाही, अहो काल काय झालं माहितीये का, म्हणजे आमचा ना रूम मधला जो मी सोफ्यावर झोपते तो सोफा तुटला. यावरती स्वाती म्हणते अच्छा, म्हणजे अजूनही तू सोफ्यावरती झोपतेस का, मग काय झालं? यावरती मुक्ता म्हणते काही नाही, ते मला म्हटले की बेडवरती येऊन झोप, तर मी बेडवर जाऊन झोपले आणि आज सकाळी उठल्यापासून नुसते चिडचिड करतायत. स्वातीच्या साधारण लक्षामध्ये प्रकार येतो आणि ती म्हणते अच्छा अच्छा, पण तुझा प्रॉब्लेम हा बेडरूम पासून सुरू झालाय ना, तर आपण तिकडेच जाऊन बघूया का की नक्की प्रॉब्लेम काय आहे ते. असं म्हणत आता मात्र स्वाती मुक्ताला घेऊन बेडरूम मध्ये निघते. तोपर्यंत इकडे आता सागर बँकरप्ट झालाय, सगळे क्लायंट त्याला सोडून गेलेत हे समजल्यावरती सावनी आता नव्या जोमाने इकडे आता हर्षला नवीन क्लायंट मिळण्यासाठी फोन करत असते आणि त्यांना सांगत असते म्हणजे हर्षसाठी कसं काय योग्य आहे किंवा हर्षला तुम्ही कसं कॉन्ट्रॅक्ट द्या असं म्हणत मग मात्र आता ती सगळ्यांशी बोलून घेत असते. पण ॲक्च्युली असं काही घडलेलंच नसतं. त्यामुळे क्लायंट सांगत असतात तुम्ही काही काळजी करू नका, आम्ही हे कॉन्ट्रॅक्ट त्यांनाच देणार आहोत असं म्हणत क्लायंट बोलत असतात. आता मात्र इकडे सावनी म्हणते हर्ष तू उगाचच या सगळ्यामध्ये स्वतःला त्रास करून घेतोयस, म्हणजे तुला माहिती आहे का, अरे सगळे क्लायंट आपल्याच बाजूने आहेत, म्हणजे कोणत्याही क्लायंटने असं नाही म्हटलं की ते तुला कॉन्ट्रॅक्ट देणार नाही म्हणून, तू उगाचच आपलं काहीतरी हे करतोस. हे बघ मी काही आशा सोडलेली नाहीये, अजूनही मी तुझ्यासोबत ठामपणे उभी आहे आणि सगळ्यांना फोन करून तुझे एक एक करत सगळे क्लायंट मी परत नाही आणले तर बघ.
असं म्हणत आता इकडे सावनी एक एक करत सगळ्यांना कॉल करते. आता हर्ष विचार करतो, अरे बापरे, जर का हिने सगळ्यांना असाच कॉल करत राहिली तर मात्र माझे क्लायंट तर जाण्याचं तर लांब, पण ही सगळ्यामध्ये माझ्या क्लायंटला सगळ्यांना मी बँकरप्ट झालोय, बँकरप्ट झालोय हे ओरडून ओरडून सांगेल आणि मग काही माझं खरं नाही. असा विचार करत हर्ष म्हणतो, ऐक ना सावनी, मी तुला काहीतरी सांगू इच्छितो. सावनी म्हणते, काय झालं? यावरती हर्ष म्हणतो, अगं मी जराशी काय तुझी थट्टा मस्करी केली, तू तर सिरियसलीच घेतलंस. यावरती सावनी म्हणते, काय थट्टा मस्करी? यात कसली आली थट्टा मस्करी? यावरती हर्ष म्हणतो, अगं मी तुला हे सांगण्याचा प्रयत्न करतोय की खरंच काही मी बँकरप्ट वगैरे झालो नाहीये, मी फक्त तुझी परीक्षा बघत होतो. सावनी म्हणते, सिरियसली? माझी आणि परीक्षा? कसली परीक्षा? त्यावरती हर्ष म्हणतो, अगं मी तुला हेच सांगण्याचा प्रयत्न करत होतो की म्हणजे मला वाटत होतं की तुझा फक्त माझ्या पैशावरती डोळा आहे का, मी तुझी लॉयल्टी चेक करत होतो आणि त्याच कारणासाठी मी हे सगळं बघत होतो. सॉरी हा, म्हणजे तुला थोडासा त्रास झाला, पण तू ना तुझी लॉयल्टी सिद्ध केलेली आहेस. तू सिद्ध केलेस की तुझं माझ्या पैशावरती नाही तर माझ्यावरती प्रेम आहे, बस मला इतकंच हवं होतं. यावरती सावनी म्हणते, सिरियसली हर्ष, म्हणजे या सगळ्यामध्ये तुला हे चेक करण्याची काहीच गरज नाहीये, कारण ना मी जिथे असेल ना तिथे पैसा असणारच आहे आणि तू नेहमी म्हणतोस ना की मी तुझं लेडी लक आहे, मग हे लक तुझ्यासोबत असताना कधी कधी तुला पैशाची कमतरता होणार नाही आणि मला ना माझ्यासोबत नेहमी पैसा आणि तू या दोन गोष्टी असणारच आहेत याची आता खात्री आहे. असं म्हणत मग मात्र सावनी आता हर्षला बिलगते. हर्ष विचार करतो, म्हणजे हिला या पण प्रकारे आपल्यापासून लांब करता काही आपल्याला आलं नाही आणि ही धोंड आपल्या गळ्यातच पडती आहे. हर्ष तिला कितीतरी बाजूला सारण्याचा प्रयत्न करतो, पण सावनी पुन्हा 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 हर्षच्या जवळच जात असते. तोपर्यंत नक्की मुक्ता आणि सागर यांचं भांडण कशामुळे झालं हे पाहण्यासाठी स्वाती रूममध्ये येते. स्वाती रूममध्ये येते आणि ती मुक्ताला म्हणते, काय झालं, मला सविस्तर सगळं सांग. त्यावर ती मुक्ता म्हणते, काल रात्री ज्या वेळेला मी झोपायला आले ना त्यावेळेला मी या सोफ्यावरती बसले आणि मग हा सोफा तुटला. त्यावरती सागर मला म्हणले की सई आणि आदित्य खेळतात ना म्हणून कदाचित हा सोफा तुटला असेल. मग मी त्यांना म्हटलं की मी ना सईच्या रूममध्ये झोपायला जाते, तर ते मला म्हटले की सईच्या रूममध्ये कशाला, तू एक काम कर ना बेडवरती झोपायला ये. मग मात्र स्वाती आता जरा तो सोफा नीट निरखून पाहायला लागते आणि मग तिच्या लक्षात प्रकार येतो की हा सोफा काही चुकून तुटलेला नाहीये, हा मुद्दाम कोणीतरी कापून त्याचा पाय काढलाय, तोडलेला आहे. त्यावरती स्वाती आता मुक्ताला म्हणते, म्हणजे थोडा थोडा प्रॉब्लेम माझ्या लक्षात येतोय. त्यावरती मुक्ता म्हणते, हो, आणि रात्री यांनी मला सांगितलं की तू बेडवरती झोप, उगाचच बाहेर जाण्याची काही गरज नाहीये, म्हणून मी बेडवर झोपले आणि बऱ्याच दिवसांनी मी बेडवरती कम्फर्टेबल झोपल्यामुळे पडल्या पडल्या मला झोप लागली.
स्वातीला आता सगळा प्रकार आरशासारखा लख्ख कळतो, का सागर मुक्तावरती चिडलाय हे पण समजतं. आणि स्वाती म्हणते, सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे मी तुला एक गोष्ट सांगू का, हा सोफा तुटलेला नाहीये, हा कोणीतरी तोडलाय. यावरती मुक्ता म्हणते, काय सोफा आणि कोण तोडेल? नाही नाही स्वातीताई, अहो तो चुकूनच तुटलाय. स्वाती म्हणते, अगं हा सोफा कापल्यासारखा तुटलाय, तुला कळतंय का? मुद्दामच हा सोफा कोणीतरी तोडलाय. यावरती मुक्ता म्हणते, मुद्दाम सोफा तोडायला इथे कोण येईल? कारण खरं सांगू तर मी सारखी सारखी या रूममध्ये येऊन जाऊन असते, तसं माझ्या नकळत कुणी येणं शक्यच नाहीये. यावरती स्वाती म्हणते, बाहेरच्या कुणी हा सोफा तोडणं शक्यच नाहीये, कारण बाहेरचं कोण तुमच्या रूममध्ये इतक्या वेळासाठी का येईल? मुक्ता म्हणते, तेच मी सांगते ना. यावरती स्वाती म्हणते, हा सोफा तोडलाय तो म्हणजे सागरने हा सोफा तोडलेला आहे, कळतंय का तुझ्या लक्षात येतंय का? मग मात्र मुक्ताला रात्रीचा सगळा प्रकार आठवतो, कशा पद्धतीने मुक्ताचा सोफ्याचा पाय मोडल्यावरती सागर तिला 10 वेळा माझ्या बेडवरती या, इकडे खूप जागा आहे, इकडे झोपा असं सांगत असतो. हे सगळं आठवतं आणि स्वाती जे बोलते तेच खरं आहे याच्याबद्दल मुक्ताची खात्रीच पटते आणि मुक्ता आता स्वातीकडे पाहायला लागते. स्वाती म्हणते, कळतंय का, हे सगळं दादूसने केलेलं असणार आहे, म्हणजे मला खात्री आहे. आत्तापर्यंत म्हणजे मला माहिती आहे तुमच्या दोघांचं लग्न हे खूप ऑड सिच्युएशनमध्ये झालेलं आहे, पण आत्ता सगळं नीट झालंय ना, तुम्ही दोघं जण एकमेकाचे खूप चांगले मित्रमैत्रीण झालेले आहात. एकमेकांचे मित्रमैत्रिणी झाल्यामुळे आता दादूसला वाटलं असेल की हे नातं आता मात्र मैत्रीच्या पलीकडे न्यावं, या नात्याला नवरा बायकोचं एक योग्य ते नाव द्यावं. कळतंय का मुक्ता तुला? मी तुला हेच सांगण्याचा प्रयत्न करते आणि तुला काही कळलंच नाही काल रात्री काय दादूसला बोलायचं होतं ते. असं म्हणत स्वाती आता सगळा प्रकार उलगडून मुक्ताला सांगते. आत्तापर्यंत मुक्ता आता एकदम साधेपणाने विचार करत असते, त्यावेळेला तिच्या ही गोष्ट लक्षात येते की नक्की काल रात्री सागरला काय म्हणायचं होतं. तितक्यात जुईच्या रडण्याचा आवाज येतो. स्वाती म्हणते, बहुतेक जुई रडायला लागले, मी आले हा मुक्ता, असं म्हणत धावत पळत स्वाती तिकडून निघून जाते. मुक्ता म्हणते, किती मूर्ख आहे मी, इतकी छोटीशी गोष्ट जी मला स्वातीताईंनी सांगावी लागली, मला का नाही ही गोष्ट कळली? किती वेडी आहेस मुक्ता, म्हणजे साध्या साध्या गोष्टी तुला कळत नाहीत. काल रात्री काय म्हणायचं होतं सागरला हे तुला तेव्हाच कळायला पाहिजे होतं. असा विचार करत मुक्ता आरशासमोर येते आणि आत्तापर्यंत सागरसोबत घालवलेले सगळे आनंदाचे क्षण आता ती एका झटक्यात सगळे आपल्या डोळ्यासमोर आणते.
मुक्ता हे क्षण आनंदाचे डोळ्यासमोर आणते आणि त्याच वेळेला तिला सागरने केलेलं पहिलं किस, तिला सागरने मारलेली पहिली मिठी आणि सागरचं बोलणं आठवतं. म्हणजे तुम्हाला किस केल्यापासून मला न एकदम असं काहीतरी वेगळंच झालेलं आहे, तुमच्या न तुमच्या या सगळ्या सगळ्या मी प्रेमातच पडत चाललोय, हे सगळं सगळं मुक्ताला आठवतं. आणि काल रात्री सागरला काय हवं होतं हे सुद्धा समजतं. सागरची डेट आठवते आणि आपण किती वेडे होतो हे आठवत सारखं सारखं मुक्ता स्वतःला आरशामध्ये न्याहाळत असते. आरशामध्ये न्याहाळत असताना मग मात्र मुक्ताला या गोष्टीची जाणीव होते आणि ती मनामध्ये खूप मोठा निर्णय घेते. त्याच चिडलेला सागर इकडे ऑफिसमध्ये आलेला असतो. ऑफिसमध्ये सागर येतो खरा, पण त्यावेळेला त्याचं लक्ष मात्र कशा कशातच नसतं. सागरचं लक्ष नसतं कारण तो थोडासा रागवलेलाच असतो. रागवलेला सागर मात्र येतो त्यावेळेला त्याच्या पाठोपाठ त्याचा टिफिन घेऊन आता पिऊन येतो. पिऊन आल्यावरती मग मात्र इकडे मिहीर म्हणतो, हे काय म्हणजे डबा विसरलास? पण तू विसरला असलास ना तरीसुद्धा मुक्तावहिनी डबा काही विसरत नाही बरं का. यावरती मिहीर म्हणतो, हो मुक्तावहिनीच कशाला, माझी आई सुद्धा कधीच डबा विसरत नाही. यावर मिहीर म्हणतो, बरोबर आहे, तुझी आई सुद्धा डबा विसरत नाही, पण तुझी आई डब्यामध्ये अशा चिठ्ठ्या पण नाही ना पाठवत. यावरती सागर म्हणतो, काय चिठ्ठ्या पाठवल्यात? यावरती मिहीर म्हणतो, मग मग चिठ्ठी आहे. आणि मिहीर स्वतःच ती चिठ्ठी उघडतो, आणि त्याच्यामध्ये लिहिलेलं असतं की माझा राग तुम्ही अन्नावरती काढू नका, छानपैकी जेवण करून घ्या, तुमचीच मुक्ता. असं हे चिठ्ठी वाचल्यावरती सागर म्हणतो, काय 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 लिहिलंय? आता मिहीर तुमची सोडून बाकी सगळी वाक्य पुन्हा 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 वाचून दाखवतो, पण सागरला तुमची हे शब्द ऐकायचे असतात. सागर म्हणतो, काय काय ते काय बोललास? यावरती मिहीर म्हणतो, तुमची. मग सागर पुन्हा ती चिठ्ठी हातात घेतो, सारखी सारखी ती चिठ्ठी वाचायला लागतो. त्याच्यामध्ये लिहिलेलं तुमची मुक्ता हे वाक्य त्याला खूप खूप आवडतं आणि त्यावरती सागर म्हणतो, काही नाही, त्याचं ना असं झालं. मिहीर म्हणतो, कळलं कळलं त्याचं काय झालं ते. सागर 10 वेळा ती चिठ्ठी वाचायला लागतो. 10 वेळा चिठ्ठी वाचून सुद्धा त्याचं मन काही भरतच नसतं आणि तो एकटक स्वतःशी हसत असतो. इकडे तोपर्यंत घरामध्ये पेस्ट कंट्रोलचं काम काढलेलं असतं. घरामध्ये पेस्ट कंट्रोलचं काम काढल्यामुळे घरातल्या वस्तू सगळ्या अस्ताव्यस्त इकडे तिकडे पडलेल्या असतात आणि इंद्राची सगळ्यांवरती चिडचिड चालू असते. इंद्रा सगळ्यांवरती चिडत असते. म्हणजे एक आहे एक आहे ती सतत क्लिनिकला जाऊन बसलेली असते आणि हिचं बारकं पोर आहे कोमल, तिचा अभ्यास. मग या घरामध्ये काम करणारं राहिलं तरी कोण? या घरामध्ये काम करणारा राहिलो ती राहिली ती म्हणजे एकटीच, मीच आपलं मर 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 मरायचं. असं म्हटल्यावर ती बापू म्हणतात, इंद्रा तू काम किती करतेस, तू चिडचिड किती करतेस. असं म्हटल्यावर ती इंद्रा म्हणते, तुम्ही गप्प बसा. आणि या घरातल्या बाप्यांचं तर काय बोलायलाच नको, बाप्या माणसांना कसलं काही कामच येत नाही. तितक्यात तिथे सागर येतो आणि म्हणतो, काय हा पसारा काय काढलाय?
इंद्रा म्हणते माझा वेळ नाही ना जात, माझा वेळ जात नाही म्हणून हा सगळा पसारा काढलेला आहे. यावरती सागर म्हणतो नाही नाही तसं नव्हतं मला म्हणायचं, पण आज अचानक हा पसारा काढलाय. यावरती मग मात्र इकडे इंद्रा सांगते पेस्ट कंट्रोलचं काम काढलंय. तोपर्यंत मुक्ता तिकडे येते. मुक्ता आणि सागरची नजरानजर होते. मुक्ता हातानेच खाल्ला का डबा असं त्याला ऍक्शन करून विचारते. सागर म्हणतो हो हो. आणि दोघांच्या चाललेल्या या खाणाखुणा पाहिल्यावरती इंद्राच्या डोक्यात चांगलाच राग जातो. इंद्रा म्हणते हो हो कळलं मला कळलं, बायकोचा बोका आहेस पक्का बोका, बायकोच्या तालावरती नाचणारा बोका. यावरती मग मात्र आता इकडे सागर म्हणतो काय बोका, अगं काय बडबडतेस तू, बायकोचा बैल म्हणतात ना. यावरती इंद्रा म्हणते नाही नाही पण तू तर बायकोचा बोकाच आहेस, जे बायको म्हणेल ना ते सतत ऐकत असतो, जे बायको म्हणेल ते सतत करत असतो. असं म्हणत इंद्रा आता इकडे सागरला चिडवत असते, जे बायको सांगेल तेच तू करणार. यावरती बापू म्हणतात हो सागर म्हणजे बरोबर आहे, तू बापावरतीच जाणार ना, बापाने पण आयुष्यभर हेच केलं. असं म्हटल्यावरती सागर आता हसायला लागतो आणि आता इकडे पाहायला लागतो. सागरने आता मात्र चांगलाच टोला लावलेला असतो. इंद्रा चिडलेली असते. तोपर्यंत सावनी काहीतरी लॅपटॉपवरती म्हणजे लग्नाच्या वेळेला मी काय घालू काय करू हे सगळं पाहण्यासाठी गढवाल सिल्क घालू का की कांजीवरम घालू हे पाहत असताना तिला दुधाचा वास येतो. इकडे आता माधवीने दूध उतू चाललेलं असतं म्हणून तो गॅस बंद केलेला असतो. दुधाचा गॅस बंद केल्यावरती मग मात्र आता इकडे उलटीसारखं सावनीला व्हायला लागतं आणि कसला वास येतोय म्हणून ती आता उलटीसारखं होतं म्हणून वॉशरूममध्ये जाते. वॉशरूममध्ये गेल्यावरती ती पुन्हा येते आणि काय केलं तुम्ही इकडे, किती वास घाण येतोय. यावरती माधवी म्हणते काही नाही, दूध फक्त तापवलंय. आता मात्र इकडे लगेचच तिला सावनी सांगते हे दूध वगैरे तापवत जाऊ नका. माधवी म्हणते मग काय दूध खराब करायचं का करून, अगं दूध तापवायला नको का. सावनी म्हणते मला ना उलटीसारखं होतंय, आत्ता मला उलटीसारखं मळमळत होतं. यावरती मग मात्र माधवी म्हणते काय उलटी होते, पण उलटी कशामुळे होते? यावर सावनी म्हणते नाही नाही म्हणजे ऍक्च्युली उलटी वगैरे काही झालीच नाही, खरं सांगू का तर म्हणजे उलटीसारखं झालं, इतका स्ट्रेस आहे ना की सकाळी उठलं की मळमळल्यासारखं होतं. यावरती माधवी म्हणते काय मळमळते, उलटी होते? यावरती सावनी म्हणते मला प्लीज लिंबू सरबत द्याल का? माधवी म्हणते आता प्लीज म्हटलीस म्हणजे मला द्यायलाच पाहिजे ना, पण बागेतली लिंब तोडून आणते. पण काय ग नक्की काही प्रेग्नेंट वगैरे गुड न्यूज नाही ना? मग सावनी विचार करते अच्छा म्हणजे हे असण्याची शक्यता नक्कीच आहे, डॉक्टरकडे जाऊन मी कन्फर्म करून घेऊ का की मी प्रेग्नेंट आहे की नाही? असं म्हणत सावनी आता निर्णय घेते डॉक्टरांकडे जाऊन कन्फर्म करण्याचा. तोपर्यंत इकडे आता थट्टा मस्करी चालत सगळं पेस्ट कंट्रोलचं काम सुरू असतं. मग त्यावेळेला स्वाती म्हणते दादूस मला जरा सईच्या खोलीमधून वरचं सामान काढायचं आहे, ते सामान काढून देशील का? त्यावरती मग मात्र सागर म्हणतो आलोच हा. येता येता सागर आता तिकडे डबा किचनमध्ये ठेवतो आणि मुक्ताला याच्यामध्ये चिठ्ठी आहे ही चिठ्ठी तुम्ही वाचून घ्या असं सांगतो. मग मुक्ता ती चिठ्ठी वाचते. डबा खूप छान होता, तुमचा सागर. दोघं एकमेकांकडे पाहत बसतात एकटक आणि आता दोघांचे प्रेमाचे इशारे चांगले चालूच असतात. तोपर्यंत इकडे आता सावनी येते मुक्ताकडे. मुक्ता बघ ना, म्हणजे मी प्रेग्नेंट आहे का असं म्हणत ती आता मुक्ताला नाडी तपासणी करायला सांगते. त्यावरती मुक्ता म्हणते नाही नाही, कधी कधी काय होतं माहितीये का, म्हणजे आपण या सगळ्यामध्ये असं गृहीत धरतो पण आपण प्रेग्नंट नसतो. यावरती आता सावनी तिला म्हणते तुला काय गं कळणार, मला 2 वेळेचा एक्सपिरियन्स आहे, मला 2 वेळेचा एक्सपिरियन्स आहे, पण तुझ्यासारख्या मुलीला कळणार तरी काय असं म्हणत मग मात्र सावनी इकडे मुक्ताला तू आई बनू शकत नाही तर तुला हे कळणार नाही असं म्हणते. तितक्यात सागर येतो आणि खबरदार, माझ्या बायकोला काही बोलण्याची हिंमत नाही करायची सावनी, गाठ माझ्याशी आहे. सागर सावनीला चांगलाच धडा शिकवतो.